नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत दहा दिवसांच्या Fishing साठी, ते सुद्धा खोल समुद्रामध्ये, आणि ते सुद्धा आपण डोल पद्धतीने मासेमारी करण्यासाठी जात आहोत. आता आपण बोटीमध्ये सहा टन बर्फ घेतलेला आहे आणि पाचशे लिटर डिझेल घेतलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा आमचा गाव आहे आणि हा बोटीचा व्ह्यू आहे. आपण आता खोल समुद्रामध्ये जी पी एसच्या सहाय्याने ऐंशी नॉटिकल माइल्स एवढ्या दूर जाणार आहोत मासेमारी करण्यासाठी, आणि त्यासाठी आपल्याला बारा तासचा प्रवास आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नालीवरून बोटीचा एकदम सुंदर असा व्ह्यू येत आहे. आणि ही जी रस्सी ठेवलेली आहे त्या रस्सीच्या खाली मोठमोठ्या खादी आहेत. खादी म्हणजेच तिथे जागा असते, जाळी ठेवण्यासाठी स्पेस असतो आणि त्याच्यामध्ये आपण सर्व जाळी ठेवलेली आहे. आणि हा आपला इंजिन रूमचा व्ह्यू आहे. ह्याच्यामध्ये इंजिन आहे, गिअर बॉक्स आहे आणि इंजिन हे आपले हिनो दोनशे हॉर्स पॉवरचे आहे. मित्रांनो, आपण आता मासेमारी करण्याच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण जेमतेम ऐंशी नॉटिकल माइल्स एवढ्या समुद्राच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, डोल पद्धतीने मासेमारी करण्यासाठी आपल्याला एकाच ठिकाणी राहून मासेमारी करावी लागेल, कारण ही मासेमारी समुद्राच्या भरती आणि ओहोटीचा जो करंट असतो, फ्लो असतो, त्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, तर जसे मी आधी तुम्हाला सांगितले की डोल पद्धतीने मासेमारी ही समुद्राच्या भरती आणि ओहोटीवर अवलंबून असते. तर समुद्राला भरती किंवा ओहोटी लागण्याच्या आधी आपण खूप घाईघाईमध्ये जाळी बांधून टाकतो. तर त्या भरतीच्या किंवा ओहोटीच्या प्रवाहाबरोबर जेवढी मासली ती जाळीच्या आतमध्ये शिरते तेवढी मासली आपल्याला पाहायला भेटणार आहे, ती सर्व आपल्याला भेटते. तर तुम्ही पाहू शकता जाळी बांधण्यासाठी सर्वजण खूप व्यस्त झालेले आहेत आणि प्रत्येकजण आपापले कामे खूप लक्ष देऊन करत आहे, कारण ह्यामध्ये थोडी सुद्धा चुकी झाली तर त्यांचा ऍक्सिडेंट व्हायचे खूप चान्सेस असतात.
मित्रांनो, ही रस्सी आहे ती समुद्राच्या खाली जे पाईप मारलेले आहेत चिखलामध्ये त्यावर फिक्स झालेली असते. तर ही बोटीच्या एका साईडने रस्सी खेचली जात आहे आणि बोटीच्या दुसऱ्या बाजूने त्याच रस्सीवर त्याच रस्सी रस्सीच्या सहाय्याने जाळी बांधली जात आहे. भरतीचा जो प्रवाह असतो तो स्टार्टिंगला खूप हळू असतो. त्याच हळू प्रवाहामध्ये आपल्याला जाळी बांधणे गरजेचे असते, कारण तो मासली भेटण्याचा योग्य वेळ असतो. आणि जेव्हा भरतीचा प्रवाह कमी होतो त्यावेळेस आपल्याला जाळी सोडणे सुद्धा गरजेचे आहे. याचे कारण असे की ओहोटीच्या वेळेस पुन्हा आपल्याला जाळी बांधावी लागते, त्यामुळे टाइमचे खूप टाइम मॅनेजमेंट करावे लागते. तर ह्या मासेमारीमध्ये खूप मेहनत असते. तर ह्या मेहनत करणाऱ्या कोळी बांधवांसाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. जसे बिझनेसमध्ये किंवा कोणत्याही व्यवसायामध्ये वेगवेगळे टर्म्स असतात, तसे इथे सुद्धा प्रत्येक गोष्टीला वेगवेगळे टर्म्स आहेत. हे जे आता बांधत आहे रस्सी त्याला आपण बोलतो ज्योती वालणे. तर वेगवेगळ्या गोष्टीला ह्या व्यवसायामध्ये वेगवेगळे टर्म्स आहेत, जे तुम्हाला मी सांगायला गेलो तर तुम्ही सुद्धा खूप कन्फ्यूज होऊन जाणार. तर तेवढ्या खोलवर मी जात नाही, तुम्ही फक्त व्हिडिओ पहा आणि त्याचा आनंद घ्या. तर कधीपासून आपण बोटीच्या नालीवर होतो आणि नालीवर फक्त जास्त करून रस्सीचे काम असते. आता आपण पाठीमागे आलेलो आहोत आणि इथे तुम्ही पाहू शकता जाली कशा प्रकारे बांधतात. मित्रांनो, जालीला बांधलेली ही जी रस्सी आहे ती जालीच्या वरच्या बाजूला आहे आणि ह्याला आपण जो फुगा आहे तो बांधणार आहोत, ज्यामुळे ही वरची बाजू पाण्याच्या वर तरंगत राहणार आहे. आणि इथून पुढे तो जो खेचत आहे ती साखळी आहे जाळीच्या दुसऱ्या बाजूला. तर त्या साखळीमुळे म्हणजे त्या वजनामुळे त्या साईडची जाळी पाण्याच्या खाली जाणार आहे. तर मित्रांनो, जाळीच्या ह्या वरच्या बाजूला जी फुगा बांधलेला आहे त्याला आपण वैली म्हणतो आणि ज्या बाजूला जाळीच्या साखळ बांधलेली आहे त्याला आपण हेटी म्हणतो. तर आता ही जाळी पाण्यामध्ये जाण्यासाठी रेडी आहे. एकदा का नालीवरून त्यांनी ज्योती पाण्यामध्ये टाकली की ही संपूर्ण जाळी अशीच पाण्यामध्ये ओढली जात आहे.
आणि आता ही आपण शेवटची जाळी बांधत आहोत, कारण एक जाळी आपण ठेवलेली आहे. आणि ह्या जाळीला डोल असे म्हटले जाते, ते सुद्धा लक्षात ठेवा. तर आपल्या सर्व जाळ्या बांधून झालेल्या आहेत. आता आता फक्त आपण जाळी ती पाण्यात खाली सोडणार आहोत. तर ही थोडीशी जाळी बोटीच्या वर बाकी राहिलेली आहे आणि ही जाळीचा शेवटचा भाग आहे, ह्याला खोला म्हणतात. इथेच सर्व मासली जमा होऊन राहते. आणि हा जो दोरीचा कावा आहे ह्याला आम्ही चांदणी असे बोलतो. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगत होतो की प्रत्येक गोष्टीला वेगवेगळी नावे आहेत. जाळी बांधून झाल्यानंतर बोटीमध्ये थोडी साफसफाई करण्यासाठी पाणी मारतात बाल्टीने. आणि आता आपण पाहणार आहोत कशा प्रकारे जेवण आपल्याला वाढले जात आहे. बोटीमध्ये आपल्याला जेवणासाठी कधीच कमी पडत नाही, तर बोटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिश बनवले जातात. खाण्यासाठी आपण भले तळलेले आहेत आणि त्याचप्रमाणे माकलीची चिल्ली केलेली आहे. तर जेवण झाल्यानंतर आपण सर्वजण थोडा वेळ म्हणजे दोन तास आराम करणार आहोत, कारण आरामानंतर आपल्याला पुन्हा जाळी वर घ्यायची आहे आणि खूप काम आहे अजून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, तर त्यामुळे मी ह्याचा सेकंड पार्ट बनवणार आहे. तर नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर लवकरच येणार आहे. चॅप्टर टू साठी सर्वांनी बघत राहा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.